नमस्कार मंडळी, तुम्हाला झोप येत नाहीये, तुम्हाला स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे, डिप्रेशनमध्ये आहात किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आयुष्यामध्ये चालू आहे आणि मन जे आहे स्थिर नाही आहे. तुम्हाला मन स्थिर ठेवायचं आहे, शांत ठेवायचं आहे, शांत झोप घ्यायची आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आपण असं असा एक प्राणायाम बघणार आहोत ज्या प्राणायामामुळे तुमची निद्रा, जी झोप आहे जी संपलेली आहे किंवा झोप लागत नाहीये किंवा स्ट्रेस वाढलेला आहे, तणाव वाढलेला आहे, कामाचा स्ट्रेस जो आहे तो जास्त आहे किंवा इतर गोष्टींमुळे जो ताणतणाव होतोय तो कमी करायचा आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आज आपण अनुलोम-विलोम हा प्राणायाम बघणार आहोत. हा प्राणायाम कसा करायचा, कोणी करायचा, कोणी करू नये याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि हा प्राणायाम तुम्हाला कशा प्रकारे फायदा करून देऊ शकतो हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर मंडळींनो, हे हा जो प्राणायाम आहे अनुलोम-विलोम तो करू कोणी जो आहे करू नये, तर तो म्हणजे ज्या गर्भवती महिला असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा जो प्राणायाम आहे तो करायला पाहिजे. त्यानंतर ज्यांना अनकंट्रोल्ड बी पी आहे, हाय ब्लड प्रेशर आहे किंवा कंट्रोलमध्ये नाही आहे, तर त्यांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच या प्राणायामाची प्रॅक्टिस केली पाहिजे. तर अशा प्रकारे ज्यांना ओबेसिटी आहे, ज्यांना लंगचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना दमाचा प्रॉब्लेम आहे, खूप जास्त दम्याचे जे आहे अटॅक येतात, अस्थमाचे अटॅक येतात, तर जे अस्थमा वगैरे आहे तर त्यांनी सुद्धा डॉक्टरांना विचारल्याशिवाय हा प्राणायाम करू नये. कारण हा प्राणायाम जो आहे तो खूप इफेक्टिव्ह आहे आणि यामध्ये तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी जी आहे, मसल स्ट्रेंथ जी आहे लंगची ती वाढणार आहे आणि त्यामुळे जो फायदा आहे भरपूर प्रमाणात होतोच, पण आपल्याला काळजीसुद्धा या प्राणायाममध्ये घ्यायला पाहिजे. तर मंडळींनो, सगळ्यात पहिले म्हणजे हा प्राणायाम कसा करावा, तर प्राणायामासाठी जे आहे तुम्ही अशा पद्धतीने साध्या आसनामध्ये बसू शकता किंवा जर तुम्हाला वाटत असेल हे सुखासन आहे, जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पद्मासनमध्ये बसावं, पद्मासनमध्ये बसा किंवा अन्य जसं की वज्रासन आहे किंवा एखाद्या दुसऱ्या आसनामध्ये. ठीक आहे. जर गुडघ्यांचा त्रास असेल, तुम्ही खाली बसू शकत नसाल काही कारणास्तव, तर तुम्ही चेअरवरती बसून सुद्धा हा प्राणायाम करू शकता. ठीक आहे. यानंतर प्राणायाम करताना काळजी घ्यायची आहे ती म्हणजे श्वास थांबवायचा नाहीये. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला श्वास थांबवायचा नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की यामध्ये ज्यावेळी आपण प्राणायाम करू त्यावेळी स्वतःला फोर्स करायचा नाही.
ठीक आहे. आणि मी पोश्चरचं पण सांगणार आहे की कशा पद्धतीने पोश्चर असायला हवं. बऱ्याचदा आपण पोश्चर सुद्धा जे आहे चुकीचं करतो आणि त्यामुळे फायदा जो आहे आपल्याला भेटत नाही, हवा तसा भेटत नाही. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये पोश्चर आहे. पोश्चर या प्राणायाममध्ये किंवा कोणताही प्राणायामाची प्रॅक्टिस करताना आपली पाठ जी आहे सरळ असली पाहिजे, जेणेकरून आपलं पोट फ्री असेल आणि पोट फ्री असेल तर आपला जो डायफ्राम असतो, जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा डायफ्राम जो आहे खाली जातो अशा पद्धतीने, आणि जेव्हा आपण श्वास सोडतो तो अशा पद्धतीने येतो. ठीक आहे. आता जी डायफ्रामची हालचाल आहे, एक लेअर असते, असं समजा की एक दोरी आहे ज्यावरती वजन पडलं की ती खाली जाते आणि ज्यावरती वजन जे आहे कमी झाल्यानंतर ती वरती येते. तर जी डायफ्रामची मुवमेंट होण्यासाठी आपल्याला जे आहे पोट एकदम अशा पद्धतीने सरळ ठेवायचे, जेणेकरून पोट मोकळं राहील आणि आपली जी मुवमेंट आहे श्वासांची, जी ज्यावेळेस मुवमेंट होईल, श्वास घेऊ किंवा श्वास सोडू, त्यावेळेस हालचालीसाठी जे आहे आपल्याला जागा किंवा स्पेस मिळेल. ठीक आहे. आता यामध्ये ज्यावेळी आपण कोणत्याही आसनामध्ये बसतो तर लक्ष ठेवायचे की आपली पाठ जी आहे सरळ असली पाहिजे, कसल्याही प्रकारचा बाक अशा पद्धतीने ठेवायचा नाही. जर बाक असेल पाठीमध्ये आणि तुम्ही जर प्राणायाम करत असाल तर तेवढा इफेक्टिव्ह, तेवढा म्हणण्यापेक्षा इफेक्ट मिळणारच नाही, कारण हे जे प्रॅक्टिस आहे ती तुमच्या लंग्ससाठी आहे आणि लंग्सला जर हालचाल करण्यासाठी जर स्पेस नसेल तर त्याचा उपयोग नाही. ठीक आहे. तर आपल्याला पाठ सरळ ठेवायची. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, सुरुवातीला तुम्ही भिंतीची भिंतीचा सपोर्ट घेऊन करू शकता. भिंतीला पाठ टेकवा आणि सरळ बसण्याचा प्रयत्न करा. दुसरा एक पर्याय पर्याय म्हणजे यामध्ये की तुम्ही उशी जी आहे अर्धी उशी आपल्या हिपच्या खाली ठेवायची आणि अर्धी उशी बाहेर ठेवायची. तुमचं पोश्चर जे आहे अशा पद्धतीने थोडंसं वर राहील, जेणेकरून तुमची स्पाइन जी आहे सरळ राहील, पाठ सरळ राहील आणि अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या प्रकारे हे जे आस हे जो हा जो प्राणायाम आहे तो करू शकाल. यानंतर ज्यावेळेस आपण प्राणायामला सुरुवात करतो तर हाताची जी पोझिशन आहे त्यामध्ये जसं की आपण जास्त करून प्रणव मुद्रा जी आहे ती या ठिकाणी करत असतो. प्रणव मुद्रासाठी जे आहे पहिले जे दोन बोट आहेत अंगठ्याच्या शेजारचे, ते दोन बोट आपल्याला फोल्ड करायचे आणि अंगठ्याच्या बुडाशी लावायचे या ठिकाणी. ठीक आहे. या ठिकाणी लावल्यानंतर आपला जो राईट थंब जो असणार आहे, उजवा अंगठा, प्राणायामसाठी उजवा हात उपयोगी येणार आहे. जर काही कारणास्तव करू शकत नसेल तर डावा केला तरी चालेल, पण लक्षात ठेवा ज्यावेळेस आपण उजवा हात यूज करतो त्यावेळेस आपल्याला राईट नॉस्ट्रिल जे आहे, आपली उजवी नाकपुडी जी आहे <clears throat> ती हलकीशी प्रेस करायची. प्रेस म्हणजे काय, तर आपल्याला फक्त जे छिद्र आहे ते बंद करायचे आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता यामध्ये बऱ्याचदा काय होतं, बरेच जण मी बघतो क्लासमध्ये माझ्या की ह्या बोटाने पूर्ण असं प्रेस करून ठेवतात. एवढं प्रेस करायची गरज नाहीये, आपलंच नाक आहे, जास्त त्रास देऊ नका. ओके, हलकसं ठेवायचं. आणि त्यानंतर सेम दुसऱ्या जर साईडनं करत असो, हे रिंग फिंगर या ठिकाणी ठेवायचं बोट आणि अशा पद्धतीने श्वास घ्यायचा. आता बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस आपण स्विच करतो बोट अंगठ्याकडून रिंग फिंगरकडे, तर बरेच जण काय करतात, अंगठा काढतात आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने काढला, यानंतर रिंग फिंगर ठेवतात. तर ही जी पद्धत आहे ही चुकीची आहे. तर यामध्ये काय करायचं, डायरेक्टली स्विच करायचं अशा पद्धतीने. अंगठा आहे, काढला, ओके. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपला हात जो आहे अशा पद्धतीने ठेवू नका, जास्त वेळ ठेवू शकणार नाही, एकदम रिलॅक्स हात ठेवायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ थांबता येईल आणि हाताला जो आहे त्रास होणार नाही, खांद्याला त्रास होणार नाही आणि जास्त वेळेपर्यंत हा प्राणायाम तुम्ही करू शकाल. ठीक आहे. तर या प्राणायाममध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे आणि त्यानंतरच पुढे जायचं आहे आणि एकदम आरामात करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल तुमचं शरीर थोडंसं जड वाटतंय, थोडे स्टिफनेस वाटते, तर मग त्याच्या अगोदर प्राणायाम करण्या अगोदर तुम्ही काही आसनं करू शकता. आसनांच्या अगोदर तुम्ही वॉर्मअप करू शकता. वॉर्मअप झाल्यानंतर आसनं करा, त्यानंतर आसनं जर नसली करायची तर प्राणायाम सॉरी सूर्यनमस्कार करा. तर ही जी गोष्ट आहे, हे जे एक्सरसाइजेस आहेत हे केल्यानंतर जर तुम्ही प्राणायाम केला, सगळ्यात शेवटी केला तरी चालेल, काहीही हरकत नाही. जेव्हा तुम्ही सगळ्यात शेवटी कराल त्याचा एक फायदा असतो की तुमची जी बॉडी आहे स्टीप नसते आणि एकदम मोकळी मोकळी फील होते आणि तुमचा श्वास सुद्धा मोकळा झालेला असतो त्यावेळी. तर तुम्ही पूर्ण एक्सरसाइजेस झाल्यानंतर किंवा पूर्ण योगासने करून करून झाल्यानंतर तुम्ही प्राणायाम करू शकता. ठीक आहे. आता आपण हा जो अनुलोम-विलोम प्राणायाम आहे तो कशा पद्धतीने केला पाहिजे ते आपण करूया. सगळ्यात पहिले जे आता सांगितलंय की आपल्याला एक प्रॉपर आसनमध्ये बसायचंय, जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल, जे तुमच्यासाठी चांगलं असेल. ठीक आहे. आता माझ्यासाठी हे सुखासन जे आहे मी अशा पद्धतीने बसलोय. यानंतर आपल्याला करायचं काय, पाठ सरळ ठेवायची, खांदे हलकेसे मागे घ्यायचे, चेस्ट अप हलकीशी, आणि हनवटी जी आहे आपली पॅरलल असली पाहिजे जमिनीला, मॅटला. त्यानंतर प्रणव मुद्रा अशा पद्धतीने, आपला अंगठा जो आहे अशा पद्धतीने उजव्या नाकपुडीवर ठेवायचा. आता दुसऱ्या हाताचा, एक तर तुम्ही गुडघ्यावरती असा हात ठेवला तरी चालेल, नाही तर मुद्रेमध्ये अशा पद्धतीने ठेवला तरी चालेल. ह्या मुद्रेमध्ये जर हात ठेवला अशा पद्धतीने तर कॉन्सन्ट्रेशनसाठी तुम्हाला फायदा होईल. आणि त्यानंतर आपली जी प्रणव मुद्रा आहे ती करायची, उजवी नाकपुडी बंद करायची आणि हळूच डाव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. आता श्वास आतमध्ये घेताना जी प्रोसिजर आहे ती एकदम स्लो असली पाहिजे. आपल्याला श्वास ज्यावेळेस आपण आतमध्ये घेतो हळूहळू हळूहळू घ्यायचा आहे, एकदम श्वास ओढायचा नाही आहे. ठीक आहे. तर हळूहळू याच्यामुळे काय होईल, तुमची जी लंगची कॅपॅसिटी जी आहे ती पण वाढेल आणि मसल स्ट्रेंथ सुद्धा वाढेल लंगच्या मसलची. ओके, <coughs> सॉरी. यामध्ये उजवी नाकपुडी आपण बंद केली, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. आता डावी नाकपुडी बंद करायची, उजव्या नाकपुडीला ओपन करायचे आणि श्वास सोडायचा. सेम राईट ना इनहेल करायचे. आता राईट नाकपुडीला जे आहे बंद करायचे आणि डावीला ओपन. आता यामध्ये जे आहे ज्यावेळेस आपण अनुलोम-विलोम करतो त्यावेळेस जो ब्रीदिंग पॅटर्न जो आहे तो तुम्ही काय करू शकता, एकदम स्लो जे आहे, जसं तुम्हाला तीन ते चार सेकंद जर तुम्हाला इनहेल करायला लागत असतील तर हळूहळू जो टायमिंग आहे तो वाढवायचा आहे तुम्हाला. जर समजा सुरुवातीला तुम्हाला तीन सेकंद लागतायत श्वास घेण्यासाठी, डीप श्वास घेण्यासाठी, तर त्यानंतर हळूहळू एक एक सेकंदाने जे आहे तुम्ही इन्क्रीज करू शकता. आणि हळूहळू रोज रोज म्हणतो मी, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस करून जे आहे तुमच्या लंग्सची लंग्सची कॅपॅसिटी जी आहे वाढणार आहे आणि त्यानंतर हळूहळू जी कॅपॅसिटी आहे तुमच्या लंग्सची स्ट्रेंथ जी आहे ती वाढणार आहे. आणि ही जी स्ट्रेंथ आहे तुम्ही अशा पद्धतीने वाढवू शकता, जसं की आज जर तीन सेकंद जर करत असाल तर उद्या चार सेकंद, पाच सेकंद अशा पद्धतीने. ठीक आहे. दुसरी गोष्ट यामध्ये ज्यावेळेस आपण श्वास सोडतो त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जे आहे तीन सेकंद तुम्ही जर इनहेल केलेले आहे तर तीन सेकंद तुम्ही एक्झेल करण्यासाठी वेळ घ्या. ठीक आहे, एकदम हळूहळू. आणि बऱ्याचदा असं होतं की श्वास सोडण्यासाठी आपण घाई करतो आणि एक सेकंदात किंवा दोन सेकंदामध्ये आपण श्वास सोडून देतो. ठीक आहे, तसं करायचं नाहीये, तर आपल्याला श्वास हळूहळू सोडायचा आहे, एकदम हळूहळू, आणि त्यानंतर श्वास हळूहळू घ्यायचा आहे. ओके, पण हे सुद्धा मी हे सांगेल की ही जी प्रॅक्टिस आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने करा. ठीक आहे, कारण यामध्ये थोडीशी रिस्क असते. ठीक आहे, जसं मी अगोदर सांगितलेलं आहेच की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही हा जो प्राणायाम आहे तो करायचा नाही. पण ज्यावेळेस तुम्ही हा प्राणायाम करत असाल त्यावेळेस सुद्धा ही काळजी घ्यायची की तुम्ही स्वतःला फोर्स करणार नाही आणि जो प्राणायाम आहे जशा पद्धतीने सांगितला गेलाय तशा पद्धतीने करण्याचा हट्ट करणार नाही. ठीक आहे, तर आपल्याला हळूहळू आपली लंग्सची कॅपॅसिटी वाढवायची आणि त्यानंतरच ही जी प्रॅक्टिस आहे चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पुन्हा एकदा आपण करूया. पाठ सरळ ठेवायची, यानंतर प्रणव मुद्रा, राईट अंगठा जो आहे आपला बंद, सॉरी राईट नाकपुडी जी आहे बंद करायची. आणि हा याच्यामध्ये पण बऱ्याचदा असं होतं की आपण अशा पद्धतीने करतो, मान मानेचे पोश्चर जे आहे ते व्यवस्थित नसतं, तर मानेचं पोश्चर सुद्धा सरळ असलं पाहिजे. जे मी सांगितलंय की आपली हनवटी जी आहे पॅरलल असली पाहिजे. ठीक आहे, ना राईट साईडला झुकलेली ना लेफ्ट साईडला झुकलेली. तर राईट नॉस्ट्रिल बंद केलं, लेफ्टना इनहेल करायचं, डोळे बंद केले तरी चालेल, लेफ्टला बंद, right exhale, right exhale left, release, relax. Okay, आता तुम्हाला थोडंसं रिलॅक्स फील झालं असेल. तर आता यामध्ये काय की ज्या वेळेस तुम्ही प्राणायाम करता आणि प्राणायाम करते वेळेस शक्यतो अशा जागी राहा, अशा जागी प्रॅक्टिस करा ज्या ठिकाणी तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. आणि त्या ठिकाणी प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला सुद्धा त्या प्राणायामाचा फायदा, त्या प्राणायामाचा त्या त्या पा प्राणायामाचा जे आहे अनुभव तुम्हाला येईल आणि तुम्ही जास्त जास्त त्या प्राणायामाकडे अट्रॅक्ट होताल. तर मेन म्हणजे काय की तुम्हाला अशा शांत ठिकाणी बसायचं ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त करून कोणी डिस्टर्ब करणार नाही. थोडाफार आवाज तर सगळीकडे येणारच आहे, पण एवढंही स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही शांत जागेसाठी, काही हरकत नाही. आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही ठिकाणी बसलेला आहात, प्राणायाम करत आहात, तर त्या ठिकाणी बसल्यानंतर ज्यावेळेस आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो त्यावेळेस आपल्या ब्रिदिंगवरती फोकस करायचा. ज्यावेळेस आपण श्वास घेतो तर तो श्वास जो आहे फील करण्याचा प्रयत्न करायचा की कशा पद्धतीने आहे. आता त्यामध्ये जे आहे दोन पद्धतीने आपण फील करू शकतो, आपल्या नॉस्ट्रिलला टच होतोय त्या ब्रिदिंगचा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ब्रिदिंग जे आहे तो श्वास जो आहे त्याचं जे टेम्परेचर आहे त्या त्यावर सुद्धा फोकस करू शकतो. आता टेम्परेचर वगैरे ठीक आहे, या टेक्निकल गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा तुम्ही जर फोकस केला तर तुम्हाला कळेल की ज्यावेळी आपण श्वास घेतो त्यावेळी आपला जो श्वास आहे तो गरम आहे, थोडासा काय म्हणता येईल थंड आहे, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि सेम तुम्ही एक्झेल करते वेळी ज्यावेळेस श्वास जो आहे सोडता त्यावेळेस सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेऊ शकता, फोकस करू शकता. आता ह्या गोष्टी फोकस केल्यानंतर काय होतं तर आपलं कॉन्सन्ट्रेशन जे आहे जे आहे वाढतं आणि त्यानंतर त्याचा फायदा जो आहे आपल्याला प्राणायाममध्ये होतो. ओके, तर इथपर्यंत आहे. आणि पुन्हा एकदा एक राऊंड करूया आणि त्यानंतर कंटिन्यू. ओके, तर यामध्ये जो राऊंड चालू होतो आपला तो लेफ्ट साईडला चालू होतो. Left inhale, exhale right, inhale right, exhale left, हा पूर्ण एक राऊंड आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे लेफ्ट साईडने, श्वास बंद, श्वास सोडायचा आहे राईटने, श्वास राईटने घ्यायचा आहे, राईट नॉस्ट्रिल बंद, श्वास लेफ्टने सोडायचा आहे, रिलीज. आणि हे जे प्राणायाम आहे या प्राणायामाचे तुम्ही पाच ते सहा राऊंड सुरुवातीला करा, त्यानंतर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असतील कंटिन्यू करा. पण असंही करू शकता की तुम्ही पाच राऊंड केलेत, थोडं शांत बसा डोळे बंद करून, त्यानंतर पुन्हा पाच राऊंड करा, थोडं शांत बसा. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही तीन ते चार राऊंड जे आहे करू शकता, ज्यामध्ये तुम्ही गॅप घेऊ शकता आणि आरामात करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही प्राणायाम संपवता त्यावेळेस तुमचं पूर्ण लक्ष आपल्या श्वासांवरतीच असेल की आता आपल्या श्वासांची गती फास्ट आहे, स्लो आहे, ती पूर्ण आपल्याला नोटीस करायची. जेणेकरून मी अगोदर सांगितलं की आपल्याला जे आहे कॉन्सन्ट्रेशन वाढवायचे आणि ह्या प्राणायामामुळे आपली इम्युनिटी इम्युनिटीसुद्धा बूस्ट होते, आपल्याला उत्साही फील होतं आणि दिवसभर आपण फ्रेश फील करतो. ठीक आहे, तर असा आहे अनुलोम-विलोम, जो की सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. सगळ्यांनी हा करायलाच पाहिजे, पण ज्यांना काही त्रास असेल त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नये. धन्यवाद.